सर्व ताईंना पहिले तर श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Single mother जिवनशैली. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक पण करा आणि शेअर पण शेअर पण करा आणि कमेंट पण करा. दुसरं म्हणजे की तुम्ही जर नवीन चॅनलला माझ्या सबस्क्राईब केलं असेल तर प्लीज बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे ज्यावेळेस मी व्हिडिओ टाकेन नोटिफिकेशन पहिले तुम्हाला पण येईल आणि तुम्ही माझे व्हिडिओ बघू शकता. तुम्ही जर माझ्या व्हिडिओला एक जरी लाईक केला तर इतरांपर्यंत माझा व्हिडिओ पोहोचू शकतो, तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा. जसं की माझ्या थंबनेलवरनं तुम्ही बघितलंच आहे की Single mother जिवनशैली असं माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे. तर हो, मी सिंगलच आहे. सिंगल म्हणजे मला दोन मुलं आहेत, पण मी Single mother आहे. मला म्हणजे मी एकटी पालनपोषण करते मुलांचं आणि मी माझे स एकटी राहूनसुद्धा सगळ्या गोष्टी कशा मॅनेज करते तर मी तुम्हाला हे माझ्या व्हिडिओमधनं शेअर करणार आहे. आज तर फक्त मी किराण्याचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आले आहे. फक्त किराणा, भाजीपाला, माझं घर खर्च आणि दूध दुभतं जे आपल्याला डेली रुटीनमध्ये लागतं ते शेअर करणार आहे. तुम्ही माझे भरपूर जुने व्हिडिओ बघितले असेल, त्याच्यात पण मी तुम्हाला सांगितलेले बरेचसे माझे किस्से. तर आता मी तुम्हाला फेस टू फेस पण सगळे सांगणार आहे. तुम्हाला जर इंटरेस्ट असेल तर मग मला कमेंट पण करून सांगा, मी तुमच्यासाठी नक्कीच छान छान असे व्हिडिओ घेऊन येईन. आणि जेवढं मी अनुभव घेतलेला आहे आयुष्याचा, तो एकटीने एकटीने मुलं लहानचे मोठे केलेले आहे, तर ते जर तुम्हाला ऐकायचं असेल तर ते ते पण कमेंट करून सांगा, मी ते पण तुमच्यासाठी व्हिडिओ नक्कीच घेऊन येईल. माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला daily video daily routine व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटेल माझं डेली रुटीन. त्यानंतर मी एवढ्या गोष्टी कसं काय मॅनेज करते, एकटी एकटी एवढं घर कसं काय मी चालवते. त्यानंतर कुकिंगचे व्हिडिओ पण येतील, त्यानंतर थोडेफार स्किनचे पण व्हिडिओ येतील. मला स्किनचा बराचसा दोन तीन वर्षा पहिले प्रॉब्लेम होता, तर मी तो हळूहळू हळूहळू कसा सॉल्व्ह केला आहे मी ते तुमच्यासोबत पण शेअर करेल. काही जास्त खर्च नाही, घरच्या घरी पण उपाय होतात, आपण ते केले तर. असे माझे व्हिडिओ तुमच्यासोबत मी नक्कीच शेअर करेन आणि घेऊन येते तुमच्यासाठी असे व्हिडिओ मी. लोक म्हणतात की एकट्या बाईचं जगणं खूप मुश्किल आहे. मी त्याच लोकांचं तोंड बंद करण्यासाठी यूट्यूबचं प्लॅट प्लॅटफॉर्म निवडलेला आहे, कारण की शिक्षण माझं एवढं झालेलं नाही आहे. आईवडिलांची परिस्थिती त्यावेळेस चांगली नव्हती ज्यावेळेस मी लहान होते त्यावेळेस, तर आईवडिलांनी जास्त काही शिकून दिलं नाही आणि माझं जास्त काही शिक्षणही झालेलं नाही आहे. तर लग्न करून दिलं, लग्नानंतर लग्नसुद्धा माझं असफल राहिलं, त्याच्यामधनं पण मी निघले. त्यानंतर मी यूट्यूब चालू केलं, एक वर्ष दोन वर्ष झालं मी यूट्यूब चालू केलं. त्यानंतर पण मला बरेचसे व्हिडिओ टाकले मी, त्यानंतर मला चांगला रिस्पॉन्स भेटला, पण मध्येच माझ्याकडनं थोडंसं मला मानसिक ताण झाला, तर मी ते व्हिडिओ तिथंच सोडले. त्यानंतर आता मी नवीन स्टार्ट करते. फक्त प्लीज प्लीज तुमचा सपोर्ट मला राहू द्या. जसं की मला म्हणायचं आहे की लोक म्हणतात ना की आयुष्यामध्ये जोडीदार योग्य असेल तर सगळ्या गोष्टी योग्य होतील. माझ्यासोबत तसं काही झालेलं नाही आहे. माझं पूर्ण म्हणजे वेगळंच झालेलं आहे.
ती गोष्ट जमत नव्हती म्हणून ती गोष्ट मी तिथंच सोडून दिली, कारण की ती गोष्ट जर मी घेऊन बसले असते तर आता मी इथं नसते आणि माझी मुलंसुद्धा. ती गोष्ट वेळेची वेळीच मी तिथं सोडली आणि तिथून नवीन आयुष्याला सुरुवात केली. तर होप तुम्हाला पण माझा जो निर्णय आहे तो पटलाच असेल की जर गोष्टी ॲडजस्टच म्हणजे जमतच नसेल तर ॲडजस्ट करून काही उपयोग नाही. आणि जे लोकं म्हणतात की एकटी बाई राहू शकत नाही, तर हो, मी पंधरा वर्षापासून एकटीच राहते, एकटीच माझ्या मुलांचं पालनपोषण करते. पहिले आईवडिलांमध्ये राहत होते, त्यानंतर भावाचं लग्न झालं, आईवडिलांचं घर सोडलं, त्यानंतर माझे मुलं आणि मीच राहते. तर सांगायचा भाग आज हाच आहे की एकटी पण बाई राहू शकते जर नसनच जमत. असं नाही की पाची बोटं हातासारखे असता नसता, सगळ्यांचं सगळ्यांचे मनस्थिती आजकाल चांगली आहे, सगळ्यांचे संसार बसत आहे, सगळ्यांचे व्यवस्थित आहे. पण काही काही महिलांचा अजूनसुद्धा तोच प्रॉब्लेम आहे. मी सुद्धा त्याच्यातून गेलेले आहे आणि अजूनसुद्धा त्याच्यात आहे, अजूनसुद्धा लढतेच आहे प्रत्येक गोष्टीसाठी, अजूनसुद्धा घडवतेच आहे मुलांना आणि अजूनसुद्धा मी ॲडजस्ट करते सगळ्या गोष्टी. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. मी माझा तुम्हाला मंथली खर्च सांगते. आता जसं की आपण किराणा दुकानामध्ये जर गे गेलो तर तिथं आपल्याला प्राईजनुसारच आपल्याला माल घ्यावा लागतो, बरोबर आहे का नाही? त्यांची त्यांची जी प्राईज असेल तीच आपल्याला पे करावं लागते. डीमार्टमध्ये कसं होतं ना, डीमार्टमध्ये बाय टू वन गेट, जसं की तिथं बाय वन गेट वनच्या अशा बऱ्याचशा वस्तू भेटतात, जसं की बिस्किटचे पुडे आहे, अगरबत्तीचा पुडा आहे, चहापत्ती आहे, असे बऱ्याचशा गोष्टी तिथं भेटतात आणि तिथले प्राईस पण आपल्याला परवडते. जसं की तिथं साखर, आता मी जो किराणा भरला आहे तिथनं साखर भेटली आहे अडतीस सदोतीस रुपये किलो आणि किराणा दुकानामध्ये साखरेचा भाव आहे चाळीस रुपये किलो. कारण की एक सहा महिन्यापूर्वी मी किराणा किराणा दुकानाहूनच किराणा भरायची, पण माझ्या एका मैत्रिणीने मला सांगितलं होतं की तू डीमार्टमधनं किराणा भर, अगदी स्वस्तात आणि मस्तात बसतो. तर खरंच मी एक पाच सहा महिन्यापासून माझा अनुभव आहे, तिथनं किराणा भरते, अगदी स्वस्तात मस्त बसतो. माझा मंथली महिन्याचा किराणा होतो तीन ते साडेतीन हजार, याच्या पुढे जात नाही, लईच लई तीन हजार रुपयाचा किराणा होतो. तर आता माझा महिन्याचा खर्च असा असतो की माझं साडेतीन हजार रुपये घर भाडं आहे, हजार रुपये लाईट बिल आहे, म्हणजे आमच्याकडं पाणी बिल आणि लाईट बिल दोन्ही पण <clears throat> वेगळं असतं, सॉरी. तर असे झाले साडेचार हजार. त्याच्यानंतर भाजीपाला आहे, दूध आहे. मला एक दिवसाआड तीस रुपयाचं दूध लागतं, म्हणजे अर्धा लिटर. माझ्या घरामध्ये लहान मुलं नाही, माझा मोठा मुलगा चहा घेत नाही, लहान मुलगा आणि मी चहा घेते, दूध वगैरे कोणी घ्यायला नाही आहे. तर त्याच्यासाठी मला तीस रुपयाचं दूध एक दिवसाआड लागतं. आणि भाजीचं जर म्हणलं तर भाजीचं मला सकाळी वीस रुपये आणि संध्याकाळी वीस रुपये मला एवढेच लागतात. तर जास्त खर्च तर म्हणजे कसं आहे ना, होईल तेवढं दहा हजारामध्येच मॅनेज असतं माझं. माझी भिशी पण आहे, दुधाचा खर्च, त्यानंतर माझा ऑफिसला जायचा रिक्षाचा खर्च आहे, मोठ्या मुलाचा कॉलेजला जायचा खर्च आहे, असे आमचे खर्च आहे. त्याला लागतात महिन्याचे साडेचारशे ते पाचशे रुपये येऊन जाऊन त्याला लागतात, बाराशे रुपये मला लागतात, साडेतीन हजार रुपये माझं घरभाडं आहे. आणि दुसरं म्हणजे साडेचारशे रुपये, साडेतीन हजार, साडेतीन नंतर त्यानंतर हजार, हजार रुपये लाईट बिल आणि पाणी बिल साडेचार हजार आणि बाराशे रुपये माझं येणं जाणं. त्याच्यानंतर आता माझा मंथली जर खर्च बघितला महिन्याचा तर मला साडेतीन हजार रुपये रूमला भाडं आहे. माझं स्वतःचं घर नाही आहे. मी भरपूर दिवसापासून जशी आईवडिलांपासून निघले तशी एकटीच राहते. म्हणजे एकटी राहते म्हणजे की मुलं घेऊन राहते, पण माझं घर किरायाचं आहे, माझं स्वतःचं नाही. तर मला घराला किराया आहे साडेतीन हजार रुपये. त्यानंतर लाईट बिल येतं हजार रुपये, म्हणजे पाणी बिल आणि लाईट बिल असं मिळून हजार रुपये येतं दोन्ही पण. त्यानंतर दूध लागतं मला एक दिवस आड, म्हणजे एक दिवस पलटून तीस रुपयाचं दूध लागतं. घरात लहान मुलं नाही आहे, साई पण दूध घेत नाही, मोठा मुलगा चहा घेत नाही, फक्त साई माझा लहान मुलगा आणि मी चहा घेते. तर दुधाचा एवढं काही विषय येत नाही. आणि भाजीपाला जर धरायला गेलं तर सकाळी वीस रुपयाचा आणि संध्याकाळी वीस रुपयाचा एवढा मला भाजीपाला लागतो. त्याच्यानंतर दुसरा खर्च आहे म्हणजे बाराशे रुपये लागतं मला रोजची माझी जायची वीस आणि वापस यायची वीस ऑफिसवरून, ते लागते मला बाराशे रुपये. त्याच्यानंतर कुणाल मोठा मुलगा जो कॉलेजला जातो त्याला लागते पाचशे साडेपाचशे रुपये त्याला पण लागते. कारण की मधी सुट्ट्या पडतात ना, तशा माझ्या सुट्ट्या तर मधून आधीमध्ये पडतात, पण महिन्याभराचा खर्च मी तुम्हाला एक सांगते एवढा माझा खर्च होता. आणि प्लस माझी एक भिशी पण आहे अडीच हजार रुपये महिन्याची, तर माझं एवढं एक खर्च आहे. तर असे मिळून आहे ना मला एक नऊ साडेनऊ हजार रुपये महिना लागतो घरामध्ये सगळं टोटल जाऊन. त्यानंतर शिल्लकचा जर खर्च केला ना तर शिल्लकचा करायला तर करण, आपल्या बायकांना कसं आहे आता सगळंच घ्यावं असं वाटतं, सगळंच घरामध्ये लागतं, सगळं हवं असतं घरामध्ये. पण आता जर तो जर शिल्लकचा खर्च करायला गेले तर मग म्हणजे जे बजेट असतं का ते हुसकून जातं, म्हणजे मग पैशाची खूप अडचण येते. त्यासाठी होईल तेवढं मी तेवढ्यातली तेवढ्यात ॲडजस्ट करायचा प्रयत्न असतो. दुसरं म्हणजे की माझं एवढ्या नऊ साडेनऊ हजारामध्ये माझं किराणा, घरभाडं, दूध, भाजीपाला आणि त्याच्यानंतर कुणालचं कॉलेजला येणं जाणं आणि माझं ऑफिसला येणं जाणं. मग वैयक्तिक खर्च जो राहतो की टायर पंक्चर आहे किंवा दळण आहे, मला पंधरा दिवसाला एक दहा किलो दळण लागतं. दहा ते आठ आठ सहा ते सात किलो पंधरा दिवसाला मी दळण आणते. कारण की पंधरा दिवसाच्या वर पीठ ठेवू नये, त्याच्यातले जे पौष्टिक जे तत्व असतात ते निघून जाता म्हणतात, तर त्याच्यामुळे पंधरा दिवसाच्या वर ठेवू नये. आणि माझ्याकडे ज्वारी बाजरी असते तर ती मी दोन दोन तीन तीन किलो दळून आणते. जसं की ना मोठा मुलगा खात नाही ज्वारीची किंवा बाजरीची भाकर, तर लहान मुलगा आणि मीच खाते. तर सकाळच्या जर शिल्लक पोळी असेल दोन तर त्याचं भागून जातं. मग संध्याकाळी आमच्याकडे मी भाकरीच बनवते. दुसरं सांगायचं जर राहिलं तर ज्वारी आणि बाजरी जी आहे ती मी एक खटीच भरून घेते, माझी आई मला देते, तर एक खटीच मी ठेवलेली असते ती. आणि गहू पण एक खटीच असतो माझा वर्षाचा, वर्षाचा नाही म्हणला जाणार, एक सहा महिन्याचा भरून ठेवते मी. दुसरं सांगायचा विषय राहिला की बाहेरचं मसाले जसं की लाल मिरची, हळद आणि गरम मसाला. आता लाल मिरचीचं असं आहे ना की मी लाल मिरची दळून आणते, पण ह्यावेळेस मी दळलेली नाही, कारण की ना पाऊस लागला आणि पावसाच्या तोंडाला माझी मिरची संपली, तर त्याच्यामुळे मी मिरची दळली नाही. मिरचीचं मी डीमार्टमधनं एक किलोचं पॅकेट आणलं, दोन अर्धा अर्धा किलोचे पॅकेट आणले, मिरचीचं झालं. त्यानंतर हळद पण मी हळकुंड घेऊन दळून आणत असते, ते पण चांगलं असतं, पण ते पण ह्यावेळेस माझ्याकडनं काही शक्य झालं नाही, कारण की ड्युटीच्या हिशोबाने मला आहे ना सगळ्या गोष्टी माझ्या मॅनेज कराव्या लागत्या. आणि मसाला झाला, मसाला तर केलेला आहेच, मसाल्याचा काही प्रॉब्लेम नाही, फक्त आंबारे मी बाहेरचे आणते. तर एवढे जे हे दोन आयटम आहे का, हे तीन जे आयटम आहे का, होईल तेवढं मी घरीच बनवते, मी बाहेरनं आणत नाही. पण ह्यावेळेस मी बाहेरनं आणलेलं आहे. दुसरं सांगायचा विषय जर राहिला, दवाखाना किंवा काही घ्यायचं कोणाला द्यायचे असेल किंवा काही सणसूदमध्ये आला असेल किंवा साईचं काही असेल, कटिंग म्हणा मुलांच्या, किंवा बाहेरचं काही पार्सल मागवा. बाहेरचं पार्सल तर मी अबाउटच म्हणजे नाहीच, शक्यतो आणतच नाही. कारण की तुम्हाला एक सांगते, आपली साधी पनीरची भाजी घ्या, पनीरची भाजीमध्ये जर आपण ऐंशी रुपयाचं एक पावशेर जर पनीर आणलं तर त्याच्यामध्ये घरचे साहित्य जर घरामध्ये सगळं अवेलेबल असतं आपल्या, टमॅटो, कांदा, लसण, अद्रक, कोथिंबीर, घरगुती मसाला, पनीर मसाला सगळं असतं. जर त्याच्यामध्ये जर आपण केलं तर ते आपल्यासाठी पण हेल्दी आणि आपल्या डोळ्यासमोर पण बनवलेलं आणि प्लस पुरून उरतं पण ते. आणि जे आपण बाहेरनं मार्केटमधनं ज्या हॉटेलमधनं आणू ते तुम्हाला सांगते एकशे वीस एकशे तीस रुपयाचे. आता तुमच्याकडे तर मला माहीत नाही, पण आमच्या इकडं एक दीडशे दीडशे किंवा एकशे चाळीस लोक भाजी येते, तर अगदी अगदी छोट्याशा डब्यामध्ये, त्याच्यामध्ये ना तो पोट पण भरणार नाही, उरायची तर गोष्ट लांबच आहे. आणि प्लस ती ग्रेव्ही कधी बनवलेली आहे, ते कोणत्या तेलात बनवत आहे आणि मसाले कोणते वापरताय, त्यानंतर पनीर किती दिवसाचे आहे, त्यानंतर ते कसे होते ती स्वयंपाक बनवताना. तसं तर नसतं, सगळ्या हॉटेलमध्ये चांगली सुविधा आहे, पण बऱ्याचशा गोष्टी अनहेल्दी असतात बाहेरच्या, मला तरी वाटतं. घरचं केलेलं आणि बाहेरचं केलेलं त्याच्यामध्ये खूप जास्त फरक पडतो. त्यासाठी होईल तेवढं आहे ना मी घरच्या घरीच करायचा प्रयत्न करते. पंधरा वीस दिवसामधनं वाटलंच काही तर पाणीपुरी किंवा पावभाजी खायला बाहेर गेलो तर गेलो, नाही तर नाही. कारण की बरेचसे पैसे मला वाचवून ठेवावं लागते. माझी भिशी, अरे सॉरी, मी भिशीचं सांगायचं विसरले, माझी भिशी पण आहे अडीच हजारची, की मी बोलले असं आठवण नाही मला. पण मग माझा आहे ना असा खर्च असतो बघा, डेली महिन्याचा एवढा माझा खर्च असतो. मग आता जसं की तुम्हाला सांगते, कांदे, बटाटे, टमॅटो आणि लसण हे जे आहेत का सुके आयटम, ते एक कटीच मी आणून घेते बाजारामधनं. किती शंभर दीडशे दोनशे रुपयाचे जरी आणले ना तर मला एक पंधरा दिवस तरी चालल्या जातात, बरोबर पंधरा दिवस चालल्या जातात. तर त्याचं तर एवढं काही येत नाही. आणि नॉनव्हेजचा विषय राहिला तर मी माझ्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं पण आहे. सॉरी तुम्हाला बाहेरचा आवाज येत असेल, आता गणपती बसणार आहे ना, तर आमची तर ढोलची प्रॅक्टिस चालू आहे, तर प्लीज तुम्ही समजून घ्या. आवाज तुम्हाला थोडासा येत बी नसेल तर तरी पण मी होईल तेवढं मोठ्याने बोलायचा प्रयत्न करतच आहे. नॉनव्हेजचा आहे ना मी एक छानसा असा व्हिडिओ बनवून पाठवलेला आहे की माझ्याकडनं नॉनव्हेज अगदी सुटतच नव्हतं. तर जर तुम्हाला तो व्हिडिओ बघायचा असेल ना तर मी नव्याने पण तो व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईन, तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. नॉनव्हेजचा विषय जर राहिला तर शंभर दीडशे रुपयाचा नॉनव्हेज येतं.
आम्ही ना लयच लय महिन्यातनं किंवा पंधरा दिवसातनं एकदा नॉनव्हेज आणते, म्हणजे डेली हप्त्यालाच किंवा दर आठवड्यालाच किंवा रविवारी बुधवारी असं नाही. पहिले चालायचं बरं का, जेव्हा मी स्वामींच्या सेवेमध्ये नव्हते का त्यावेळेस चालायचं, पण आता पूर्णपणे आप म्हणजे नाही तर नाहीच. मुलंसुद्धा माझ्यासोबत कधीतरी आणलं तर ठीक आहे, नाही तर मग ते सुद्धा खायचं. तसं त्यांना पण एवढं विशेष राहिलेलं नाही मटण पण खायचं. ते झालं. त्यानंतर मग एवढं आहे माझं, जेवढं आहे तेवढ्यातच होईल तेवढं दाखवायचा प्रयत्न असतोच माझा. आणि शिल्लकच्या ज्या गोष्टी राहिल्या, सणवार असो किंवा प्लस दवाखाना असो किंवा मला काही घ्यायचं असेल किंवा मुलांना काही घ्यायचं असेल, काही असू देते, मग मला तेवढ्या गोष्टीमध्ये ॲडजस्ट करावंच लागतं. असे मी दोन ते तीन हजार रुपये माझे दर महिन्याला सगळं जाऊन दोन ते तीन हजार रुपये माझे मागं पडतातच, ते मी पाडतेच. कारण की मग एमर्जन्सीला कोणाला मागायचे ना, दवाखाना आहे, त्याच्यानंतर मुलांच्या शाळेतलं आहे, कपडा लत्ता आहे, सणवार आहे, साईज लहान मुलाचे सायकलचा काही ना काही प्रॉब्लेम येतो किंवा माझी एखाद्या तब्येत खराब होते, त्यासाठी दोन तीन हजार रुपये मी तसे लावून ठेवते. म्हणजे माझा टोटल असा दहा हजारपर्यंत पूर्ण खर्च जातो माझा, असा तसा धरून दहा हजार लोक जातो. तर होप तुम्हाला माझं म्हणणं पटलंच असेल आणि जे मी सांगितलं असेल ते पण तुम्हाला नियोजन तुमच्या तुमच्या नियोजननुसार बरं का. म्हणजे आता मी असं म्हणत नाही का आता तेलाचे भाव पण वाढलेले, साखरेचे भाव पण वाढलेले, मग तांदूळाचे तांदूळचे भावसुद्धा वाढलेले. तर असं नाही की माझा दर महिन्याला होईल की तीन हजारचाच होईल किंवा साडेतीनचा होईल, असं पण एखाद्या दिवस चार हजारचा पण चालले जातो. आज जसं सामानचे रेट वाढ वाढण्यानुसार आहे आणि आपल्या घरामध्ये जितके मेंबर असतील तितक्या मेंबरनुसारच आपण सामान भरणार. माझ्या घरामध्ये माझे दोन मुलं आणि मी, आम्ही तिघच जण आहे. तर आमच्या तिघा जण जणांना जेवढं लागतं का तेवढं माझ्या हिशोबाने मी तीन हजारापर्यंत भरपूर होऊन जातं. म्हणजे पूर्ण एक महिना माझा चालला जातो. आणि ह्या महिन्यात सामान पुढच्या महिन्यात पण माझ्याकडे शिल्लक राहतं. एवढं तर मी सामान वाचू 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 ठेवते. वाचू वाचू म्हणजे कसं की शिल्लक काही भाजी फेकण्यावर जाऊ जायला नको, साबण पगळायला, म्हणजे आता आपण बाथरूममध्ये साबण तर ठेवतो की साबण पगळतीच आहे, बेसिंगमध्ये साबण खराब होतीच आहे, असं नाही करत मी. जेवढं मला लागन आणि टापटिपणी वस्तू जेवढी होईल कमी तेवढंच ठेवत असते. माझ्या मतेने आपण सगळ्यांनीच केलं पाहिजे. ते सामान जे वाचतं ना त्यात आपले पैसे वाचतात, एवढं लक्षात ठेवा. तर अशा पद्धतीने मी माझं महिन्याभराचा किराणाची एक लिस्ट ठेवते, एक महिन्याभराचा माझा एक खर्च ठेवते. हां, तर मग चला, होप तुम्हाला माझा व्हिडिओ आवडलाच असेल आणि तुम्ही लाईक नक्की करसाल, सबस्क्राईब पण करसाल आणि शेअर पण करसाल. तर मी तुम्हाला चला माझा किराणा दाखवते.
तर तांदूळपासून सुरुवात करते मी. माझ्याकडं दोन ते अडीच किलो तांदूळ दर महिन्याला लागतो. अधूनमधून खिचडी असते संध्याकाळी किंवा अधूनमधून डाळ भात पण मी बनवते.
किंवा पुलावा, पुलावाचे तांदूळ तर जसं मी वेगळे आणलेले आहेत. आता हात हात म्हणलं चला इथं भरून पण देते मी लगेच सामान, कारण की नंतर आहे ना पोरं हाताखाली नसते. इथं कुणाल माझ्या हाताखाली होता थोड्या वेळ. त्यानंतर हा सिल्वर ड्रॉप आहे बघा, ह्या मी महिन्याच्या पाच आणते, बरोबर मला पाच ते सहा लागून घेते. अजून एक वरती शिल्लक आहे डब्यामध्ये. त्यानंतर हे बिस्किटचे पुडे एकावर एक फ्री होते, तिथं बघू शकता तुम्ही. बाहेर जर हा पुडा जर घ्यायला गेला ना कमसे कम एकशे दहा रुपयाला एक बसन आणि तिथं एकशे दहाला दोन बसलेत. त्यानंतर सेम मिठाचं पुड्याचं पण तसंच आहे, वी वीस रुपये चाळीस रुपयामध्ये दोन बसले. त्यानंतर निरमा पण मला महिन्याचा एक किलो लागून जातो. त्यानंतर तुम्हाला सांगते इथं मी ना दोन डझन कपड्याच्या साबणी आणि दोन एक डझन भांड्याच्या साबणी आणल्या होत्या. का का तर इथं पहिले होतं ह्या डब्यामध्ये एक्स्ट्रा सामान, त्याच्यामुळं मी काही जास्त शिल्लक आणलं नाही. म्हणलं हे पण लगेच हातोहात भरून द्यावा. आता त्यानंतर मी याच्यात हार्पिक पण टाकून दिलं, रिन आला वरती ठेवते, तो लागन मला. निरमा नाही लागणार, निरमा पण आहे, कोलगेट पण आहे आणि हे पॅडचं पॅकेट पण आता पिरियड जवळ आलेले आहे, तर हातोहात ते पण मी लगेच आणून घेतलं. इकडं बाहेर आहे ना त्याचे पण भाव जरा जास्तच आहेत. डीमार्टमध्ये जायचं कारण हेच आहे की होलसेल रेटमध्ये भेटून जातं, तरी पण मग चार पाचशे रुपये इझी आपले वाचून जातं बघा. जर आपण हिशोब जर व्यवस्थित जर लावला ना चार पाचशे रुपये इझी आपले वाचून जातात. तर इथं आहे ना हे जुने मिठाचे पुडे आता ते तर मी वापरत नाही. आता ह्याच्यामध्ये पण आहे ना थोडं थोडं सामान मी भरून देईन, जसं की मीठ झालं, त्यानंतर हे बिस्किटचे पुडे लगेच वर लागणार नाही आहे, पहिलं थोडं थोडं सामान होतं ना ते आहे घरामध्ये. जसं की हे तेल बॅगी आहे तिथं पाच. त्यानंतर याच्यामध्ये बरंचसं असं सामान आहे, मी दाखवते तुम्हाला. जसं की मी तुम्हाला बोलले होते मिरची पावडर, हळद पावडर आणि अंबारी मसाला. तिथं मी अर्धा किलोचं मिरची हळद पावडर आणलेली, सॉरी. त्याच्यानंतर एक किलो मिरची आणलेली आहे, अंबारीचीच आणलेली आहे. ही मी पहिल्यांदाच यूज करणार आहे. आता बघू म्हटलं हिची पण टेस्ट कशी आहे. त्यानंतर इथं मी आणलेलं होतं मखाना, मखाना हा पहिल्यांदा मखाना आणलेला आहे नाश्त्यामध्ये काहीतरी थोडंसं वेगळं. त्यानंतर मी पनीर मसाला पण आणला. अजून तुम्हाला सांगते इथं रिन आला आहे. त्यानंतर काय म्हणते याला, तुम्हाला सांगते कम्फर्ट मी कधी वापरत नाही, पण आता पावसाळ्यामध्ये ना कपडे वाळायचा खूप प्रॉब्लेम येतो, तर मग ते वशट वास येतो, त्यासाठी मी कम्फर्टची बाटली पण आणली. आता हा जो पत्तीचा पुडा आहे ना तिथं एकशे पंच्याहत्तर रुपयाला भेटतो बघा. हा एक किलोचा पत्तीचा पुडा आहे, एकचाच आहे वाटतं, नाही नाही सॉरी अर्धा किलोचा हा पत्तीचा पुडा आहे. तर हा पत्तीचा पुडा आहे ना मला कमसे कम एक ते दीड महिना जाऊ शकतो, नाही सॉरी एक किलोचा, एक किलोचा चुकलं माझ्याकडून, एक किलोचा आहे हा पत्तीचा पुडा. मला हा एक ते दीड महिना आरामशीर जाऊ शकतो बघा, मला पत्ती आणायची गरज नाही. आणि ही पत्तीने ना चहा अगदी कडक होती, एकदा तुम्ही पण वापरून बघा. त्यानंतर दुसरं म्हणजे हे बघू शकता छोले मसाला, पावभाजी मसाला, अजून त्याच्यानंतर हा कापूर. आता गणपती
सणवार चालू होतील ना तर बाहेरून आणायला परवडत नाही, त्याच्यामुळे एक खट्टीच आणून घेतला.
मसाला तर बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर शेंगदाणे पण एक किलो आणले मी, डब्यात पहिले थोडेफार आहेत. त्यानंतर इथं छोले पण आणलेले आहेत. अधूनमधून भाजीला लागतं ना कडधान्य, ही बघा मटकी आणली एक किलो. कडधान्य पण अधूनमधून लागतं स्वयंपाकाला, कारण ते खाल्लं पाहिजे ना अधूनमधून कडधान्य.
हा पौष्टिक आहार आहे, हप्त्यातनं एक किंवा दोन वेळेस माझ्या घरात बनतो.
त्याच्यानंतर इथं साखर आहे, तीन किलो साखर आहे. त्यानंतर आता इथं मी हे बासमती तांदूळ आणले आहे, थोडेसे अधूनमधून पुलावा जर बिर्याणी करायची म्हटलं तर दोन घासण्या पण आणल्या आहे. लागणार तरी मला महिन्याला एवढ्या, पण मी शिल्लकच्या आणून ठेवल्या आता. आणि दुसरं आता हे जे आहेत का सामान जे मी या पिशवीमधून काढत आहे, तर हे सगळे ना एवढं मला लागणार नव्हतं. तर मग माझ्या बहिणीने मी काय केलं, हे सामान आहे ना अर्ध अर्ध केलं. हे बघू शकता तुम्ही, इथं काळे तीळ आहे, त्यानंतर सब्जा आहे, अजून वटाणे आहे, राजमा पण आहे.
काय म्हणते ह्याला हे.
त्याच्यानंतर इथं हां छोलेचे, म्हणजे याच्यात वटाणे, छोले, राजमा, काळे तीळ आणि विलायची होती. हा बरोबर, विलायची होती. बघू शकता तुम्ही इथं विलायची होती. जास्त काही वापरत नाही बघा, मला पण जास्त विलायची आवडत नाही, पण आणली. आता सणवार चालू होते आणि स्वयंपाक वगैरे श्रावण चालू आहे, नैवेद्य वगैरे लागतो त्यासाठी. आणि माझा मोस्ट फेवरेट पार्ट इथं बघू शकता तुम्ही, हा जरा शिल्लकचा खर्च माझ्याकडून झालेला आहे. तर हा मी माझ्या घरामध्ये नॉनस्टिक जे भांडे असते का ते माझ्या घरामध्ये जवळपास काहीच नाही, काहीच नाही. म्हणजे हा फर्स्ट टाईम मी पॅन आणलेला आहे घरामध्ये. जास्त महाग नव्हता, एकशे एकोणपन्नास रुपयालाच मला तो भेटला आहे.
रुपयाला मला
मला अगदी जड आणि अगदी छान एकदम मस्त पॅन भेटलेला आहे. मला आहे ना बरीच हौस आहे याची, पण काय बजेट नसल्यामुळं ना बऱ्याचशा वस्तू माझ्याकडनं पण घेणं होत नाही. एकदम टिकाऊ आहे आणि एकदम छान आहे. तर बघू शकता तुम्ही, फक्त एकशे एकोणपन्नास रुपयाला. आणि माझ्या घरात आहे ना घासणी घिसणी नव्हती, सॉरी घिसणी नव्हती माझ्याकडं, म्हणजे खोबरं खिसायला किंवा गाजर खिसायला, काही पण खिसायला माझ्याकडे किसणी नव्हती. मी ती किसणी आणली. त्यानंतर हा दिवा आणला होता माझ्याकडे एक ऑलरेडी, पण मी एक आणून ठेवला. छान भेटला दिवा पण मस्त भेटला. त्यानंतर हे गणपती बाप्पाला नैवेद्य ठेवण्यासाठी स्पेशल मी प्लेट आणली आहे. तर कशी वाटली तुम्हाला पण सांगा कमेंटमध्ये. तर ह्या होत्या माझ्या घरगुती थोड्याशा वस्तू. तर याच्यामध्ये बरंचसं असं म्हणजे बरेचसे असे पैसे गेलेत माझे ह्या महिन्यात, माझे बरेचसे असे.
तर जसं की मी म्हणले होते की मला लिस्टले तीन किंवा साडेतीनपर्यंत किराणा लागतो, तर याच्यामध्ये एक्स्ट्राच्या वस्तू ॲड केलेल्या आहेत, त्याच्यामुळे ते पैसे जरा शिल्लक गेले. आणि जसं की मा मी तुम्हाला बोलले होते की माझे दर महिन्यामध्ये दोन किंवा तीन हजार रुपये साईडला असते, तर ते मी असे थोडे थोडे करून मी स्वतःसाठी किंवा घरासाठी असे खर्च करत असते.
तर हे जेवढं मी शिल्लक सामान काढून ठेवलं आहे ते आता मला डब्यांमध्ये भरून व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे. आणि होप तुम्हाला व्हिडिओ आवडलाच असेल, तर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला प्लीज विसरू नका. बाय. श्री स्वामी समर्थ.